श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकर यांना अभिवादन करून आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या सर्वांचे आदरणीय नेते अण्णासाहेब डांगेजी, आता ज्यांचं भाषण झालं ते संजीवराजे नाईक निंबाळकर साहेब, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर नेते मार्कड आप्पा, गोविंदराव देवकाते, अंकुश भांड, सर्वच बंधू भगिनी आणि मित्रांनो, मल्हारराव होळकरांचा इतिहास आता बाबाने आपल्याला सांगितला, पण मी दोन तीन विशेष मल्हाररावची सांगणार आहे की जी तुम्हाला माहीतच नाही. मल्हाररावच्या जयंतीला तरी मल्हाररावबद्दल वेगळं वेगळं काय आपल्याला कळलं पाहिजे हाच उद्देश असतो आणि त्याप्रमाणे आपण आपली वाटचाल करावी असा आहे. मल्हारराव एवढे मोठे होते की भारतामध्ये त्या काळी एवढा मोठा योद्धा, सर्वात मोठा योद्धा मल्हारराव, की ज्याची तलवार किंवा त्या तलवारीला भिडेल अशी दुसरी तलवार नव्हती त्या काळामध्ये. मल्हारराव जे तिकडे गेले हे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य उत्तरेमध्ये घेऊन जाणं, शिंदे असतील, होळकर असतील, गायकवाड असतील, पेशवे असतील, हे सगळ्यांनी केलं. पण बंधूनो, आपण म्हणतो त्यावेळी, पण त्याच्या खोलात गेल्यानंतर लक्षात येतं की छत्रपतीचं संभाजी महाराजाचे थोरले चिरंजीव शाहू यांना 9 वर्षात औरंगजेबाने अटक केली. त्यामुळे संभाजी महाराजाचा विस्तार तिथंच थांबला आणि त्यांना 60 वर्ष जेलमध्ये राहावं लागलं, त्यामुळे तिथंच त्यांचा वंश थांबला. ताराराणी कोल्हापूरला एकट्याची एकाकी पडल्या, ते झुंज देत होत्या, त्यामुळे छत्रपतीच्या दोन्ही गाद्या बाजूला झाल्या आणि कारभार पेशव्याच्या हातात आला. त्यामुळे राज्य सातारा आणि कोल्हापूर सोडून पुण्याला आलं. नीट लक्षात घ्या. आणि तो काळ मल्हाररावचा आहे. मल्हाररावचं विशेष काय बाबा, काल मी कोल्हापूरला गेलतो, तिथे काका विधाते म्हणून फार मोठे लेखक आहेत, 150 कादंबरी लिहिल्या, त्यातली संताजी घोरपडे त्यांची फार कादंबरी गाजली. तर माझ्या पुस्तकाला त्यांनी प्रस्तावना लिहिली.
तर मी म्हणलं आता काय करता विधाते साहेब? तर मला म्हणले मी आता बाजीराव पेशवेवर चरित्र ग्रंथवर इतिहास ग्रंथ एवढा मोठा लिहितोय. मी म्हणलं काय बाजीराव पेशवेच्या ह्याच्यामध्ये काय? म्हणले 3 रूम दाखवले मला त्यांनी पुस्तकाने भरलेल्या, एवढे दस्तऐवज वाचून खरा इतिहास मी लिहितो, अजिबात मनाचं काही लिहित नाही. पण म्हणले मी आता लिहित आल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की मी जो चरित्र ग्रंथ लिहितोय त्याच्यामध्ये 40%च थोरले बाजीराव आहे आणि 60% मल्हारराव आहे. मल्हारराव घेतल्याशिवाय बाजीराव पेशवे पुराच होऊ शकत नाही असं आता मी लेखनाच्या शेवटी आलो त्यावेळी माझ्या लक्षात आलं. मग मी म्हणलं त्या चरित्र ग्रंथाला बाजीराव पेशवे का नाव द्या, मल्हारराव होळकर द्या ना. तर म्हणले आता ते काय लिखाणाच्या ओघात बोलण्याची वाक्यरचना ही ती बाजीरावला उद्देशूनच करत करत आल्यामुळे आता ती बदलणं शक्य नाही. पण म्हणले आप्पा मी तुम्हाला सांगतो, मी आता आयुष्य शेवटी एक मोठा चरित्र निबंध ग्रंथ लिहिणार आहे आणि तो अहिल्याबाईवर लिहिणार आहे. एवढा मोठा असेल की ह्या बाजीराव पेशव्यापेक्षा मोठा असेल. मी हे तुम्हाला का सांगतोय की जगात काय चाललंय. आत्ता सांगितलं की जातीत बांधू नका, पण मल्हारराव आणि अहिल्याबाई ही जग किती मोठी माणसं आहेत हे काका विधाते सांगतायत, ते मराठा समाजाचे आहेत. आणि म्हणून जी काय उत्क्रांती झाली, मल्हाररावला संधी कोणी दिली? पेशव्यांनी दिली, आपण नाही दिली. आता लिखाणात सुद्धा पुढे कुणी आणलं? सोनवणे लिहित आहेत, यशवंतरावची कादंबरी ते इनामदारांनी लिहिली. तेव्हा आपण जे जातीवर बोलतोय ते चूक आहे. एक प्रसंग त्यांनी मला मल्हाररावचा किती मोठा होता हे सांगितलं. एकदा म्हणले आप्पा ह्या छत्रपती आणि पेशवे ह्यांचे सारखे खटके ओढायचे. ही छत्रपतीचं राज्य तुम्ही चालवताय, मालक झालाय, मग त्यांचे कोल्हापूरची गादी, सातारची गादी, पाहुणे, हे 8-10 छत्रपती जे स्वतःला समजायचे ते त्यांच्यावर खटके ओढायचे. पेशव्यांना ते अपमानित करायचे. पेशवे म्हणले आम्हाला अपमानित करतायत. पेशव्याने एकदा छत्रपतीचं ते दर वर्षाला मानधन द्यायचं ते बंदच केलं, राजवस्त्र काढून घेतली आणि अधिकार पण काढून घेतले. पेशव्याने जाहीरच केलं. मग आता हे छत्रपती साधं बिघडणार आहे काम, ते इतकं ही झालं की ते हैदराबादच्या नवाबाला त्यांनी जाऊन भेट घेतली आणि पुण्यावर स्वारी झाली. मग पेशवे हादरले. मग करायचं काय, कोण मिटवणार? अनेकाला घातलं पण छत्रपती काय काय तयार नाही. मग शेवटी मल्हाररावला बोलवलं. मला काल काका विद्यात सांगत होते, आपण म्हणले मल्हारराव पुण्याला आले आणि मल्हारराव म्हणले टेकून असं बसले होते तक्क्याला आणि पेशवे सांगत होते, मला भुटुकड्या म्हणले, मला तू आमचं राज्य तू कसं काय चालवतो, तू मालक झालाय का, तुम्ही आम्हाला विचारत नाही, असं म्हणले. ते आम्हाला अपमानित करायचे, दरबारात सतत बोलायचे. आता हे राज्य छत्रपतीचंच, पेशवे पंतप्रधान म्हणून चालवत होते. तेव्हा हे तणाव त्यावेळी होता, फार मोठा होता. मग मिटवायचं कोण? मग कुणाचं ऐकतंय? मल्हारराव बसून ऐकत. पेशवे उठून असं सांगत होते, मला शिव्या दिल्या, मला बामणा म्हणले, भटुकड्या म्हणले, अमुक. पुन्हा पेशव्याच्या लक्षात आले की म्हणले, मल्हारराव तुम्ही सुभेदार, मी पेशवा, मी उठून बोलतोय आणि तुम्ही. मल्हारराव म्हणले, तुम्हाला उठून बोला असं मी म्हणलो का? तुम्ही का उठून बोलताय? बसा खाली, बसा खाली बसून बोला ना. तुम्हीच रागाच्या भरात म्हणले त्यांच्याविषयी राग तुम्हाला आणि तुम्ही बोलता. मल्हारराव सगळं ऐकून घेतलं, म्हणले एवढंच ना, ठीक आहे बसा खाली. पेशव्याला बसा. पेशव्याला वाटलं मी पेशवा, मला ही सुभेदार मध्ये बसा. मग ते म्हणले तुम्ही मला बोलवलं का? ही मिटवायला तर तुम्ही बोलवलंय ना, कोण आहे तिकडं? आलाय द्या म्हणले सगळे छत्रपती निरोप. अहो म्हणले पाया पडलो तरी येत नाही, तुम्ही काय बोल, तुम्ही का बसा म्हणले. 2 दिवसात सगळे हजर पुण्याला, समोर समोर. मल्हारराव पुन्हा तसेच बसले. म्हणले सांगा तुमचं काय. मग त्यांनी सांगितलं ह्याने आमचं असं बंद केलंय, तसं बंद केलंय, आमचा जो छत्रपतीचं मानपान आहे हा आम्हाला खंडणी काय द्यायचं, ती महसुलातला काय हिस्सा द्यायचं ठरलं, त्यांनी बंद केला. ह्याने राजवस्त्र काढली म्हणून जाहीर केलं. आम्ही छत्रपती, हे कोण? ही वाद होता. मल्हारराव म्हणले ठीक आहे, तुमचे मानपान पहिल्यापासून कायम, छत्रपती म्हणून तुम्हीच राज्याचे प्रमुख आणि तुमचा मान कायम राहील, तुमचं सगळं दिलं जाईल. पेशवे उठले म्हणले मी काढले, तुम्ही का बसा म्हणले, खाली बसा. छत्रपती म्हणले ए पेशवे तू कोण? अरे मल्हाररावने आम्हाला दिला होता, मल्हाररावचा शब्द महत्वाचा आहे, मल्हाररावावर आमचा विश्वास आहे. हे अनेक वेळा मिटवण्याचं काम सुद्धा मल्हाररावने केलं. छत्रपती आणि पेशवे हे मल्हाररावपेक्षा मोठे, पण मल्हाररावने काही वेळेला ह्या दोन मोठ्या लोकांचं सुद्धा भांडण मिटवण्याचं काम केलं, म्हणून मल्हारराव मोठे. हे नीट लक्षात घ्या. अटके पार झेंडा कुणी फडकवला? अफगाणिस्तान आणि पाकिस्तानच्या मध्ये अटक नावाची नदी आहे, तिथं त्या शहाशी युद्ध झालं.
माधवराव शिंदे अलीकडल्या ह्याच्यात मल्हाररावनी जाहीर केलं की इकडल्या राज्यात जी आज जी लढाई झाली त्यातली जी लूट आहे ती शिंद्यांची, होळकर सैन्याने कोणी हात लावायचा नाही. मग ती गाडग्यात भरली, पोत्यात भरली, कशात कापडात भरली तरी एवढी लूट मिळाली. त्या अटक नदीच्या अलीकडे एक शहाचं राज्य होते. मग माधवराव म्हणले मी हे घेऊन कुठे येऊ आता तिकडे बाबा? पण मुलाप्रमाणे होते माधवराव. म्हणले तुझं काय विचार आहे? मी म्हणले ग्वाल्हेरला जातो. जा म्हणले. तर तुकोजी होळकर आणि मल्हारराव अटक नदीचं पाणी ओलांडल्यानंतर अफगाणिस्तानमध्ये शिरले आणि आता जे कंधार आहे त्या किल्ला ताब्यात घेतला. 17 दिवस लढाई चालली आणि तिच्यावर आपल्या मराठीशाहीचा भगवा झेंडा पहिल्यांदा त्याला अटके पार, अटकेच्या पलीकडे जाऊन झेंडा लावला म्हणून अटके पार. हे नीट लक्षात ठेवा. हे मल्हाररावचं हे वैशिष्ट्य आणि म्हणून आपण सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे. कार्यक्रम घेतो आपण, संघर्ष करतो. मार्कड साहेब किंवा भांड साहेब, आपलं काय होतंय की अण्णा डांग्याने चौंडी हुडकून काढली, सुरुवात केली, 50 जण मुंबईला जायला लागले, आम्ही चौंडी हुडकून काढली. जरा थांबायला पाहिजे होतं. ते ग्रामीण विकास मंत्री, आम्ही दोघं ज्यावेळी गेलो रेल्वेनं तर असं ते 120 घरं फक्त आणि ते येड्या बाबळीच्या ताटव्यात चौंडी ते हुडकून काढलं. तिथं राष्ट्रपतीला आणलं. आता आणलं म्हणजे अण्णा डांगे मंत्री होते म्हणून राष्ट्रपती आले ना. आपण हे विसरतो आणि कुणी बी जायला लागलं आम्ही चौंडी शोधून काढली. सरकारमध्ये ऐकायचे तुम्ही कशी काय आणली? जरा विचार करा. तिथं गफलत तीच होती आणि मग अण्णा थांबले की विचार बी थांबला, तेवढा मोठा निधी बी थांबला. मग चौंडी 2 वर्षामध्येच अटकाळली. जाऊ दे जाऊ दे, स्थानिक लोक बी जायला लागले चौंडीवाले, आमच्या गावून आम्ही चौंडीसन, आम्हाला लय माहिती. आता ते करा, पुन्हा बंद पडली. पुन्हा ज्यावेळी ही केलं आपण, राष्ट्रपतीला आणलं, मुख्यमंत्रीला आणलं, शंकरदयाळ शर्मा एवढ्या एवढे 120 घरं असलेल्या गावात आले. तिथून मग मोठा सुरू झाला. आता ह्या ठिकाणात सुद्धा सांगतो काय झालं. वडू संभाजी महाराजाचं जन्मस्थळ. पुन्हा कोण म्हणलं सावित्रीबाई ह्या ज्योतिराव फुलेचं साताऱ्यात कुठं आहे? हा जन्मस्थळाचा विषय निघाला आणि सगळ्या आमदारांनी अधिसूचना मांडल्या. मग सावळकर नाही काय असेल ते एखादे सांग, समजून घ्या हो. कुठली कुठली थोर पुरुषाची जन्मस्थळाच्या चर्चा विधिमंडळात आल्या. नीट ऐका मी काय म्हणतोय, मी सभेत नाही सांगत. विधिमंडळामध्ये प्रत्येकाने मांडायला सुरुवात केली की बाबा ज्योतिराव फुलेला इतकं मिळालं पाहिजे, संभाजी महाराज जन्मस्थळाला मिळालं पाहिजे, असं मिळालं पाहिजे.
सावळकर आपल्या बरडचे, ते PS होते पर्यटन मंत्र्याचे आणि मी आमदार होतो. सावळकर मला म्हणले, आप्पा ही जर सगळ्याला मागते तर आपल्या फलटण तालुक्यात त्यावेळी अण्णासाहेब डांगे इथं येऊन गेलते, त्यांनी मला सांगितलं होतं, भांड वगैरे एकदा येऊन गेलते, त्यांनी सुरुवात केली होती.
चालू चालू.
तेव्हा मुरुमला आहे आणि चौंडीला झालं होतं जन्मस्थळ. बस सहज ते म्हणले पर्यटन मंत्र्याला मी सांगितलं की असं असं व्हायला पाहिजे. पर्यटन म्हणले, मंत्री म्हणले, आप्पा तुम्हाला सांगतो, कुणीतरी सभागृहात हे प्रश्न उपस्थित केला पाहिजे, तुम्ही लक्षवेधी टाका आणि ते लक्षवेधी लागेल असं बघू.
2-3 मिनटं चालव आणि कट करून गाडी नसेल.
मग मी लक्षवेधी तयार केली की मुरुम फलटण तालुक्यातलं एक गाव आहे आणि मल्हाररावचं जन्मस्थळ आहे, तुम्ही सगळ्या जन्मस्थळाला पैसे देता, महाराष्ट्र सरकार मल्हाररावच्या जन्मस्थळाला पैसे देणार आहे का नाही, असं त्या लक्षवेधी सूचनेत मी विचार, का देणार नाही? एवढ्या मोठा स्वराज्याची पताका अटके पार फडकवलेल्या माणसाला किती देणार? 200 कोटी द्यावा अशी आमची मागणी, असं आपलं जोरदारपणे मी लक्षवेधी मांडली. त्यात पर्यटन मंत्र्यांनी उत्तर दिलं. हे घडतंय कसं सांगतो, हे का अनुसरून 178 आता अजितदादांनी दिली, हे विधिमंडळातलं कामकाज जे चालतं ना त्याला अनुसरण होतं. आपण ते विसरलो आणि दुसरंच सांगायला लागलो, मग ते थांबतं. मग तिकडले 200 कोटी थांबले, करा तुमचंच 5 कोटी, काय करायचं. तुम्ही जर म्हणला तर आम्ही सगळेच गोळा करणार आहे, करा, सरकार म्हणतं करा, आम्हाला काय करायचं. पण त्यांनी 200 कोटी तिथं मंत्र्यांनी आपल्याला मान्यता दिली, हे तर रेकॉर्ड आहे, हे जे ठराव झाला तिथं मंत्रिमंडळाने दिलं. आणि विशेष करून ह्या अशा ह्याला मांडायला 2 ते 3 मिनिटच देतात, पण सभापती रामराजे होते. रामराजेंनी मला सांगितलं, हां जोरात, राम मुरुम आणि फलटणचं बोलतोय म्हणल्यावर रामराजे लगेच लक्ष घे, मला म्हणले हां जोरात मांड. आणि मग मला वेळ, मला घंटीच वाजवली नाही त्यांनी, सगळ्याला घंटी वाजली, टिंग केलं की बंद. मला 10 ते 15 मिनिटं त्याच्यावर बोलायला मिळालं, 2-3 मिनिटं असते लक्षवेधी, जास्त नाही, इतकं ते महत्वाचं असतं. मला 15-20 मिनिटं मिळालं, मी ती नीट मांडलं. आणि रामराजेंनी मंत्र्याला सांगितलं की काय म्हणले तुम्ही ऐकलं का मंत्री महोदय, तुम्ही किती पैसे देणार आणि कसं पर्यटनामध्ये घालता ते सांगा. आता ते मंत्र्याच्या लक्षात आलं फलटण आहे म्हणल्यावर. सभापती सुद्धा डिक्लेअर करू शकतात, म्हणजे आपल्याला माहीतच नाही काय, सभापती सुद्धा म्हणले असते वरनं की 200 कोटीचं स्मारक दिलं म्हणून समजा, तरी मंत्र्यांना नाही म्हणले तर सभापती सुद्धा म्हणू शकतात. पण सभापतीने मंत्र्याला सांगितलं सांगा फलटणचं आहे ते, ते मंत्र्याला लगेच हिंट मिळाली. पण त्यांनी सांगितलं ते आम्ही पर्यटन विकास योजनेमध्ये मल्हारराव होळकरांचं हे स्मारक धरू, शासन धरेल आणि शासन त्याला वाटेल एवढा निधी देईल आणि शासन त्याला जमीन पण उपलब्ध करून देईल. हे मंत्र्याने उत्तर दिलं.
आणि हे सगळं सावळकर आपल्या बरडचे धनगर समाजाचे, आता ते इलेक्ट्रिक बोर्डाचे प्रकाशगडचे मोठे अधिकारी आहेत, त्यावेळी ते डेप्युटी कलेक्टर होते. आणि त्यांनी हे जुळवून मंत्र्याला सांगून ते उत्तर दिलं. आणि म्हणून अंकुशराव, ही जमीन महाराष्ट्र शासनाची आहे, महाराष्ट्र शासनाने ही जमीन दिली. आणि त्यानंतर रामराजेंनी सांगितल्यानंतर पर्यटन मंत्रालयानं जिल्हाधिकारी सातारा यांना एक पत्र लिहिलं आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला विधिमंडळामध्ये चर्चा झाल्याप्रमाणे मुरुम हे मोठं पर्यटन स्थळ निर्माण करायचं आहे, तुम्ही प्रत्यक्ष पाहणी करा. मग ज्या दिवशी कलेक्टर येणार त्या दिवशी रामराजे मला म्हणजे तुम्ही जावा. आम्ही